आहे गुरुपौर्णिमा आणि त्याच्यानिमित्त बघा मस्त नैवेद्यासाठी शिरा करायचा ठरवतात. आंब्याचा शिरा करण्यासाठी आंबा घेतलेला आहे, मस्त रवा भाजून घेतले साजूक तुपामध्ये, थोडंसं खरपूस भाजून घेतलेलं आहे. मग भरपूर सारं साजूक तूप टाकून त्याच्यामध्ये साखर आणि मस्त दूध आणि पाणी मिक्स करून दूध टाकून घेतलेलं आहे. आता छानपैकी खरपूस भाजलं की शिरा खूप चवीला छान लागतो. अशा प्रकारे भाजून घेतले आणि त्याच्यामध्ये दूध पाणी मिक्स करून छानपैकी टाकायचे. साखर जास्त कमी तुमच्यावर आहे. मस्त की बघा आंबा घेतलेला आहे. आता मला आंबा छान भेटला म्हणून मी आंब्याचा शिरा करणार आहे. तर खूप छानपैकी बघा पाणी आणि दूध टाकून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे. मस्त मनुके, काजू बदाम आणि वेलची पूड टाकून घ्यायचे चवीनुसार. अशा प्रकारे बघा मस्त शिरा शिजून द्यायचा. 5-10 मिनिटात छान परफेक्ट असा शिरा तयार होतो. इथे आंब्याचे पीसेस टाकून घेतलेले. आंबा खूप छान होता म्हणून मी टाकून घेतलेले. खूप सुंदर असा आंब्याचा शिरा होतो, एकदम छान सुवास होतो आंब्याचा शिऱ्यामुळे, छान चव येते आपल्या घरामध्ये आणि वास मस्त पसरतो. अशा प्रकारे बघा किती छान असा शिरा तयार झाला. रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय.